आहे. आपल्याला जनमताच्या आधारावर पक्ष आणि चिन्ह मिळालेलं आहे आणि त्याचा मान राखा असं अजित पवारांनी कार्यकर्त्यांना सूचना देताना म्हटलंय. जाहीरपणे बोलताना वाद होईल अशी वक्तव्य टाळा असंही त्यांनी म्हटलंय. पक्ष चिन्ह मिळाल्याचा आनंद असला तरी उन्माद होऊ देऊ नका. यापुढे अधिकाधिक लोकप्रतिनिधी कसे निवडून आणता येतील यासाठी जोमानं कामाला लागा असं अजित पवारांनी कार्यकर्त्यांना म्हटलेलं आहे. त्याचबरोबर पक्षचिन्ह मिळाल्यानंतर अजित पवारांनी नेते आणि पदाधिकाऱ्यांना आणखी महत्त्वाच्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत अशी माहिती सूत्रांनी दिली. देवगिरीवर मंगळवारी झालेल्या बैठकीमध्ये अजित पवारांनी पदाधिकाऱ्यांना या सूचना दिल्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडून. रुपाली, अजित पवारांनी कार्यकर्त्यांना सूचना दिलेल्या आहेत, पक्ष आणि चिन्ह आपल्याला मिळालेलं आहे, मात्र उन्माद करू नका, त्याचा मान राखा असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आणखीन त्यांनी काय सूचना केल्या आहेत?
काल देवगिरी बंगल्यावरती ajitpawar यांच्या खरं तर उपस्थितीमध्ये महत्वाची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये महत्वाचे मंत्री असतील, नेते असतील आणि पदाधिकारी हे सगळे उपस्थित होते. आणि याच दरम्यान आपण बघितलं तर निवडणूक आयोगाचा निकाल आलेला होता. या निकालानंतर सगळेच कार्यकर्ते जे ते आपला आनंद व्यक्त करत होते. मात्र ह्या संपूर्ण निकालामध्ये हा जो निकाल आहे तो आपल्याला जनमताच्या आधारावरती मिळालेला आहे, म्हणून या निकालाचा आपण मान ठेवायचा आहे आणि आपण आनंद व्यक्त करत असताना समोरच्या गटाला इतर कोणालाही या वक्तव्यावरून वाद होणार नाही अशा पद्धतीची काळजी आता कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी घ्यायची आहे, अशा पद्धतीच्या सूचना ज्या आहेत ते ajitpawar यांनी दिल्याचं कळत आहे. दुसरं महत्वाचं म्हणजे आता पक्षाने चिन्ह जरी आपल्याला मिळालं असलं तरी सुद्धा येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने कामाला लागायचं आहे. जास्तीत जास्त आपले लोकप्रतिनिधी कशा पद्धतीने निवडून येतील यासाठी प्रयत्न करण्याच्या सूचना सुद्धा खरं तर ajitpawar यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिल्याचं कळत आहे. आपला आनंद व्यक्त करताना उन्माद होणार नाही आणि इतर कुणालाही या संदर्भात आक्षेप त्यांना घेता येऊ नये या संदर्भात काळजी सुद्धा कार्यकर्त्यांनी घ्यायची आहे आणि अशाच पद्धतीच्या सूचना ajitpawar यांनी कालच्या बैठकीमध्ये दिल्याचं आपल्याला कळत आहे.
अगदी धन्यवाद रुपाली, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.